Kolhapur हून कळे गगनबावडा मार्गे कोकणात जाण्यासाठी करूळ घाटाचा वापर केला जातो. या घाटाची दुरुस्ती करण्याचा निर्णय बांधकाम विभागानं घेतलाय. त्यासाठी एकतीस जानेवारीपर्यंत सर्व प्रकारची वाहतूक सायंकाळी सहा ते सकाळी दहा या वेळेत बंद राहणार आहे. तर एक फेब्रुवारीपासून पंचवीस एप्रिलपर्यंत या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद राहील असा आदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिलाय. या कालावधीत कोकणात जाण्यासाठी आणि तिथून Kolhapur ला येण्यासाठी पर्यायी मार्ग खुले राहणार आहेत.
करूळ घाटाच्या दुरुस्तीसाठी त्या मार्गावरील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय. त्यानुसार Kolhapur ते गगनबावडा मार्गावर सर्व प्रकारची वाहतूक सायंकाळी सहा ते सकाळी दहा या वेळेत पूर्णतः बंद राहील. तर सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत फक्त अत्यावश्यक सेवा आणि प्रवासी वाहतूक सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आली आहे. तसंच जड वाहतुकीस सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत परवानगी नाही. तर एक फेब्रुवारी ते पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत वाहतूक पूर्णपणे बंद करून अन्य मार्गाने वळवण्यात येणार आहे. या मार्गावरून नियमित प्रवास करणाऱ्या वाहनधारकांनी पर्यायी रस्ता म्हणून Kolhapur दाजीपूर मार्गे कोकण, गोवा तसंच Kolhapur कळे बाजार भोगाव पाचल मार्ग लांजा राजापूर अशा मार्गानं कोकणकडे जाण्यास पर्यायी मार्ग उपलब्ध आहे. इतर काही घाट मार्ग धोकादायक आहेत, त्यामुळे त्या मार्गावरून शक्यतो वाहतूक टाळावी अशी सूचना जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिली आहे.